या ठिकाणी उमेश पवार हे करतील त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन मान्य धनांजी पाटील साहेब यांचा सत्कार आणि स्वागत आपण छत्रपती शाहू महाराजांचा पुत्र पुष्कर देवलपमान करावासाठी त्यांच्यासोबत मराठा महासंघाचे उपाध्यक्ष राष्ट्रीय उपाध्यक्ष मान्य वसंतराव मोई साहेब उपस्थित आहेत कोणापुढे फेटा सुद्धा त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहे विजय असतो

आपली कोल्हापूर शहरात मराठा प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे फक्त सगळ्या सोयी अंमलबजावणी राहिले नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे पुन्हा एकदा सहा महिन्याचा मुदर्भ

समाजाला काय झाला वेगळा वैगेरे भट्टी फांत एकदा सगळ्याच वेळेची अंमलबजावणी झाली की मराठा आरक्षणाचा प्रश्न कायम चालका आणि ती घेतल्याशिवाय मी थांबत नाही पर्यायच मराठ्यांसमोर उभा नाही माझ्या सूत्रांना शेवटचा पर्याय तेव्हा विनंती करून ज्ञानावर आपण जर ते देणार नसले तर आपल्याला पाडायच्या भूमिकेत यावं लागणार ला। आहे जसे आता लोकसभेला पाडले तसे पुन्हा एकदा विधानसभेला सगळे पाडावे लागणार त्याशिवाय पर्याय नाही एकोणतीस सौटला अंतर पाडाचे गोबा आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या बांगला प्रत्येक गावातून एकोणतीस सोघटला अंतरवाहिले आज तुम्ही संकटातला महापूर या पूर्ण शहनवी कोल्हापूर जिल्हा

संकटात आपली कोल्हापूर नगरी आम्ही आता शेतकऱ्याचा नुसता येताना लक्षात नुसाला जास्त परिणाम दिसला नाही मधी असंच माहित नाही मधी असू शकतो कडेना रस्त्याच्या बघितलं तर बाकीचे पीक आहेत दे त्यांचा पूर्ण समस्या झाला मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची kasi ang sila at karang nakatulong. Zaki tayo siya ang nakatulong po rin. Alisiyad ka rin tayo siya ang hindi pa nangyari. Kaya, kaya, naman mo lang kung nakatulong, kung sila sa panong rin. Kaya, naman tayo मी सेवा त्या धरणाची त्या धरणाच्या पाण्यामुळे जर आपले शेतकरी उत्कृष्ट होणार असतील तर त्याचा मार्ग काढला पाहिजे आणि सरकार दोन्ही मिळून काढत नसले तर जनतेने काढला पाहिजे आपण सगळेजण टाकते ना एकत्र काहीतरी सुई लागली आता सरकार पंचनाने दोन वर्ष घाल किती नुकसान झालं काय झालं तर थोडा पहिल्याच जणांनी काय झाले नाही मग झाल्याला काम काढू काय करीत दिवस कारण कोल्हापूर सुखाना सापडले चांगले सुद्धा त्यांनाही पूर्ण त्यांच्या आपल्या आई बाबाने कष्ट केले आणि ते पिकच प्रश्न होणार असत त्याच्यामुळे उदय त्याला ठेप्याला आणलं पाहिजे या आरक्षणाचा जरा विषय समजला ना मी खरंच सांगतो फक्त साध्या त्याला

तुम्ही दाखले यंदा हा लागतात काही मदत झाले आरक्षण मराठा देशात सोडत नाही मराठ्यांबरोबर माझं नंदरचा प्रश्न उठतो त्यांचे यावेळेस सरकारला त्याही बाजूने आपल्याला त्याही बाजूला विरोधी पक्षाचेच नाही हागाय लावले त्यांनी सत्ताधारी सगळे तेही माझ्या आले मी केलंय काय मला हेच गरीब मराठ्यांना आरक्षण ही सरकारची भूमिका आणि माझी इच्छा माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे त्यांची विचार त्यांचा पक्ष आणि त्यांना पण राहायचा माझं स्वप्न माझी जात आणि माझ्या जातीच्या अजून मिळायचं आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी मराठी फोडले त्यांनी राज्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे मग आता हे जर ते करत असले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरीबांना बरेच राहिले आणि यावेळेस सगळ्यांची विचार पण अपकार सांगला तुम्ही आंतरवाने लिहा मरत चालता येत सकाळी सला डॉक्टरला कारण सगळ्या शरीरा सराईन लावलेला नाही आईच्या वेळेचे कोणत्या शेगाला सराईन लावले की दुसऱ्या शरीरातून पाणी पाळायचे त्या सला इतक्या कोणत्या कोणतेर शहर पायऱ्या पण नाही पाहिजे इतका त्रास होतो त्या शेवट कोणत्या तेव्हापासून खूप त्रास झाला माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा एकदा आपल्या बोलणार आयुष्याचं आरक्षण त्याला दिलं कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं ओबीसी आरक्षणा वेगळा म्हणायचे किंवा काही म्हणायचे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कोणी भागच घेत नव्हतं आता आपण याला ताकद लावली तर थोडा अंतिम टक्क्या देऊन थांबले जर मराठ्यांनी ताकद्याने ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना याला त्यातल्या बोशी आरक्षण मिळणार कोणाच्या बाबा उडणार कारण आपण दहा टक्के न मागे त्याला मागित दिल्यावर आपला ईडब्ल्यू सुद्धा त्यांनी खरं होतं आणि दहा टक्क्याच्या ईशीच्या आरक्षणाचा सुद्धा कोरोना फायदा यासाठी घेतला की व्हॅरेट लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांवर त्यांचे अधिकारी आणि त्यांचे सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही लवकर मिळत पण नाही जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाही कारण मराठ्यांच्या पूर्वपोटे होऊ नये की आधी पासून म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या विचारी त्यांना वाटते की मराठ्यांचे पूर्व मोठे नाही झाले पाहिजे म्हणून आता आपणच एका महातात घ्या आपणच घराघरातले सगळे मराठी एकजूट व्हा कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मराठी जर जा राजकारण्याच्या तपास जर आला तर तुमच्या लेकरांचं तुम्ही आयुष्य करून बसा त्याला कोणीही जबाबदार राहणार नाही कोणीच म्हणून तुम्हाला विनंती की घराघरातले सर्वसामान्य मराठी ऐकवा पक्षाला पक्षाच्या नेत्याला ने मोठं करत बसू नका आपल्या जातीचे पूर आपल्याला मोठं करणं आपल्यावरती जबाबदारी आपण जर प्रत्येक वेळेस नेत्याला पाहुणा मनत बसलो किंवा आपल्या जवळचा जर मनत बसलो तर प्रत्येक वेळेस तोच मोठा होणार आणि आपले सुशिक्षित बसणार आपण फक्त शिकवले आणि दे ते सुशिक्षित बेकार झाले यांना जर तुम्हाला नोकऱ्यामध्ये बघायचं असेल उच्च शिक्षणात बघायचं असत तर आरक्षण दिल्याशिवाय आणि ज्या नेत्याला ने पण मोठं करतो तो नेता आपल्या बाजूला बोलायला तयार मग त्याला मोठं करण्यापेक्षा आपल्या जातीला आपल्या जातीच्या पोराला मोठं करायला तुम्हाला आसन प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठी आता ठरवलं पाहिजे कारण पोर श्रीमंत मराठीचे असो किंवा गरीब मराठीचे असो शेतकरी मराठ्याचे असो किंवा नोकरदार वर्गातल्या मराठ्यांचे असो आरक्षणाशिवाय त्याला पर्यायचं हे ज्यावेळेस घराघरात जाईल त्यावेळेस मराठा राहिल्यानं सुद्धा उभी शकत आरक्षण मिळवलं कारण या कोरोना दोन दोन संकट आहेत त्यामुळं कोल्हापूरचा समाज कोल्हापूरची जनता हचल्यासारखे वाटायला त्या संकटातून बाहेरच निघता येत नाही एकीकडून आरक्षण नाही दुसरीकडून राजकीय नेते सुरू येत नाहीत आणि तिसरीकडून या पुराण प्रत्येक गोष्टी शेतकऱ्याचा प्रत्येक शिक्षकांचा नुकसान होत आणि सरकारही भारता येत नाही असं सत्स देणार आज आता आज सेट लागला ते परत म्हणणार आता लागली झालं मराठ्याचा शेतकऱ्याचं वाटलं याला काय झाले त्या तळ्याकडेच पाहावं लागत कळत मराठा लागणार आपल्याला त्याच्या हस्ते आपल्या महाराष्ट्र त्याच वेळेस होण्या पाहिजे महाराष्ट्राला काही पाण्याचा आपल्याला काही फायदा नाही करावं कळलं मला गाडी धुकत याच वेळेस गावागावात सुद्धा कार्यक्रमासाठी जाता सांगतापर्यंत पाणी वसरायला वेळ लागला तसंच चांगले सुद्धा झालं चांगले सुद्धा आम्हाला हेच सांगितलं की आम्हाला गावागावात लोकांपर्यंत नाही जात आला कारण वीस वीस दिवस पाण्या झाला तीस तीस पोसाचा थरव खरंच कमाले तुमची त्या संघटनातून सगळं आपले कोल्हापूर धरले सुद्धा बाहेर निघायचं मात्र समाज एकमेकाला मदत करत या संकटाच्या वेळेस कारण ते पाणी टी वीवरती बघितलं ना तर तिकडं भयानक वाटायचं त्यामुळे बोला बोर यावेळी साधायला घ्यायचं सुद्धा नव्हतं तर जाता जाता जाणारे म्हणून आपण ते त्याचं कारण तुमच्यावरच संकट कोसळलेलं आहे आणि एवढं मोठं संकट असताना ते पाणीच भयानक टीव्हीवरती दिसत असं वाटायचं ना काय होतंय आणि काय नाही त्या कारणाचा खरंच बघा सगळा महाराष्ट्र कळत करतो तुमच्या पाणी शक्यता तुम्हाला कोल्हापूर या शाहू नगरी तो दिसत नसेल तर ज्यावेळेस पाणी बघायला सुरुवात करते ना सगळा महाराष्ट्र कळत करतो काय झाला असेल माणसं कुठं उभं असतील कारण काळात वर पाणी वर लोक कुठं थांबले असतील सगळे लोक चिंतेत असतील त्यावेळेला त्या धरणाचं काहीतरी तरी हे धरण मात्र धोरणाला लावायला कारण आपल्या कोल्हापूर आणि आपल्या परिसरातल्या त्यांनी आणि पिकासह नाही गेल्या पाहिजे यासाठी काम करावं का लागतं हो मी मला आता कोणाचा तपासणी करायचा त्याच्यामुळं तुमचाही जास्त वेळ घेत नाही तर मला फक्त एकच विनंती करून सांगतो माय बाबा आरक्षणाची लढाईतील काही हार मानायचे नाही मी मानत नाही तुम्ही सुद्धा मानायचे नाही तुम्ही तर राजे शाहू महाराजांच्या शाहू मराठा ज्या राज्या देशा या राजानं या देशातल्या सगळ्यांना आरक्षण दिलं मग त्याच्यातून मराठा सुद्धा होता मराठा या जातीवादी काही लोकांना मुद्दा बाहेर काढला मस्त राजा श्री शाहू महाराजांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं ते आरक्षण आपल्याला पुन्हा मिळवायचं त्यासाठी पुन्हा एकदा ताकतेनं आपण सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले मराठे ताकतेनं फेडून उठा कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई तुमच्या जेवावरती लढतोय आपण खूप खेळात लागला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद जय सिंग